देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. तुझ्या विना आसरा ना सहारा, हरल जगन दुखाच्या धारा, आनंदी जीवन सुखाच्या वाटा तूच दाखव राया. शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ मांडुनी तुझा गोंधळ. शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार.
नमस्कार पब्लिकचं स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आम्ही चाललो आहोत जेजुरीला. तर रात्रीच ब्लॉग स्टार्ट करणार होतो, पण रात्री काय जमलं नाही. तर आता डायरेक्ट इथे आम्ही आलो आणि ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर तुम्हाला जेवढं दाखवता येतील तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला, हे बघा, हे दोन वारू, एक हा मनोज आणि हा शैलेश, आणि ते तिकडे बघा दोघे जण पैसे काढायला गेलते. आणि आमची दीदी आणि जानू. किती पैसे काढले रे? दहा हजार. हे बघा, ही जानू, ही दीदी, हा शैलेश, हा मनोज आणि हा मी. तर चला भेटूया. आणि हा विनाकारण विचारत बसतो, काय घ्यायचा तर नसतंय, पण नुसतंच किमती काढत बसतो. प्रथमच आम्हाला नंदीचं दर्शन झालेलं आहे. तर चला,
हे बाप्पा बंडर लावतो.
रूप घेऊन म्हाताऱ्याच राखी बानूच्या मेंढराला, असून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला.
इथे आम्ही बाजारात आलेलो आहे. अशा रीतीने एक एक पाऊल चढत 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 चढत.
तर काय जिथं आता बाजार भरलेला आहे, तर चला थोडाच आता गड राहिलेलं आहे चढायचं, तर चला.
एवढा लक्ष दे. मला जाऊ दे, म्हणजे तू काय करायचं ते कर.
हॅलो भाई, चला आपले इथे फॅन भेटलेले आहेत. भावा मी तुला ओळखतो. तर
सांग कसा ठेवू या मनाला स्थिर, जवळ तू नसताना. सांग कसा वाहू मी रात्रीचा भार, डोळातून दिसताना. सांग कसा ठेवू या मनाला स्थिर, जवळ तू नसताना. सांग कसा वाहू मी रात्रीचा भार, डोळातून दिसताना. हे हे पोरी गडी भंडारा वाशील का, सखे शिमला नको उटी नको जेजुरी येशील का. सखे शिमला नको उटी नको जेजुरी येशील का. सखे शिमला नको उटी नको जेजुरी येशील का. हातात हात मनाची साध, प्रीतीच्या वाटेतून येना. घालून शालू बनून बानू, सोबत माझ्या तू येना. डोळ्यात तुझ भरल रूप, जीवाची झाली या काया. वेड ही करते मनी ही भरते, वाचव मला खंडेराया. हे हे पोरी गडी भंडारा वाशील का, जेजुरी येशील का. सखे शिमला.
तर गाईज आज रविवार आहे, तर बघा किती गर्दी आहे. हे बघा वरच्या गडावर जाता दादा. एकदा एकदा जय मल्हार.
जय मल्हार. तर गाईज, ही रांग बघू शकता तुम्ही किती आहे ती. ही भरपूर सारी रांग आहे. दर्शन घेतो आणि जुन्या गडावर जातो. कसा आहे रे ग्लास? दोन दोन ना, दोन
सेवन अप दा टेस्ट है स्प्राइट, बन गया पूरा ठंड पा। एक बार पियोगे तो बार बार मांगोगे नींबू पानी, दो दिन प्यास नहीं लगूगी। बन गया पूरा ठंड पा।
ना.
गारे गारे नींबू पानी गारे गारे।
नव्या गडावरून जुन्या गडावर जाणार आहोत आपण. आणि आता वाटेलाच आपल्याला चणे लागलेले आहेत. तर चणेवाला कसा आहे रे भाऊ?
घ्या ना दहाच्या वीसच्या घ्या ना, काय लागतील ते घ्या.
म्हणजे कसा वाट आहे?
वाटा नाही इथं.
वीसचे करा ना, कुठले मिक्स करा.
वीसचे करू.
हा दुकान तुम्ही कधी टाकलेले?
मला सात वर्ष झाले.
सात वर्ष. मग काय कसे दुकानाची कमाई कशी आहे?
बऱ्यापैकी पोट पाणी भरतं आमचं.
एकदम म- मजेत का? पोट पाणी भरतो का?
शंभर टक्के.
दमला का तू? One two three start. यांची शर्यत बघा त्या गडावर. तो तिथं पोचायचं आहे आणि हे बघा कुठं बसलं. खरे शर्यत संपली का शैलेश? शर्यत संपली? हा तर गाईज बघा, अजून खूप आहे. सासू सुनेच्या डोक्यावर बसली. तर गाईज फायनली देवस्थानकडे पठारला पोहोचलेलो आहोत. तर आता खंडोबा रायाचं दर्शन घेऊ आणि पुढच्या प्रवासाला लागू. तर चला.
रूप घेऊन म्हाताऱ्याच राखी बानूच्या मेंढराला, असून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला.
शिवावतारी मार्तंड मल्हारी,
शिवावतारी मार्तंड मल्हारी,
मनात ठेवून बानुला
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
झाला रे झाला आनंद झाला, गाजा वाजा तो झाला, झाला रे झाला आनंद झाला, गाजा वाजा तो झाला.
या शिवनेरीवर शिवावतारी शिवबा जन्माला, या शिवनेरीवर शिवावतारी शिवबा जन्माला.